हा व्हिडिओ पहा, झाडातून चक्क पाणी वाहतंय. त्यामुळे लोकांनी हा चमत्कार झाल्याचं म्हणत झाडाची पूजा केली आहे. झाडाला हार, हळद कुंकू लावून झाडाचं पाणी प्राशन केलंय. हा व्हिडिओ आता तुफान व्हायरल होत असून दैवी चमत्कार झाल्याचा दावा करण्यात आलाय. झाडातून निघाला पाण्याचा झरा. झाड रडू लागल्यानं झाडाची पूजा. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? झाडातून पाणी बाहेर आल्यानं अनेकांनी गर्दी केली. काही जणांनी तर झाड रडत असल्याची अफवा पसरवली. ही बातमी वाऱ्याच्या वेगानं पसरल्यानं अनेकांनी हे झाड पाहण्यासाठी गर्दी केली. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाल्यामुळं आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्यावेळी हा व्हिडिओ पिंपरी चिंचवडमधला असल्याचं समोर आलं. पण पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं आणि तिथं अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जातंय हे गंभीर आहे. आम्ही याबाबत आणखी माहिती मिळवली. याबाबत झाडाची तपासणी करणाऱ्या पिंपरी चिंचवडच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली.
सत्य परिस्थिती अशी आहे की सदर झाडापासून समोरील सोसायटीचे सर्व्हिस कनेक्शन जात होते. ते कनेक्शन तुटल्यामुळे सदरच्या कनेक्शनमधून पाणी झाडाच्या मुळाच्या इथे बाहेर येत असताना झाडाच्या पोकळीतून त्या पाण्याला दाब असल्याकारणाने वरून पाणी वाहत होते. त्यामुळे तेथील लोकांना तो दैवी चमत्कार वाटला, परंतु त्यात तथ्य तसं काहीच नाही आहे. तर ते एका कनेक्शनमधून पाणी झाडाच्या पोकळीतून वर येत होते.
त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. सोसायटीची पाईपलाईन झाडाजवळ फुटली होती. पाईपलाईन फुटल्यानं पाणी झाडातून वाहत होतं. दैवी चमत्कार नसून अंधश्रद्धेला खतपाणी घालू नका. अधिकाऱ्यांनी या झाडाची पाहणी केल्यानंतर अंधश्रद्धेच्या बळी पडलेल्या पुणेकरांचा मात्र भ्रमनिरास झाला. त्यामुळे अशा अंधश्रद्धेला बळी पडू नका. आमच्या पडताळणीत हा दैवी चमत्कार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Gopal Modghare, Saam TV, Pimpri Chinchwad.